रामकृष्ण हरी माऊली.
आता जिल्हा परिषदसाठी उमेदवार दोन इच्छुक आहेत, याच्यापैकी तुम्हाला कोणता योग्य वाटतो?
आम्हाला योग्य वाटतोय तो आतापर्यंत काय कामं झाले नाही. पहिला जो उमेदवार होता देवराम लांडे, त्यांनी हे बस स्टॉपची काय अवस्था करून ठेवली ते पहा.
हां हां
हे बस स्टॉप दाखवा. हा, असं असं आपल्या बापाने काम केलं का असं? हा, काय खरं आहे त्या बोलायला काय ते असं अशी कामं करतात काय? हा, हे रस्त्यांची काय दयनीय अवस्था आहे, लक्ष टाकलं का इकडे रस्त्यांक? हा, इथं शाळेच्या पोरांना बस नाही येत वेळेवरती, काय करायचं? लक्ष नको टाकायला.
पुढे बघा पुढे.
हा, पुढं बघतोय ना मी, पुढं बघतो त्याला काय. आत्ता जे उमेदवार असेल सुनीताताई रोहिदास बोराडे, त्यांना इथून गावातून सर्व एक मताने मतदान होणार.
हां हां
मग त्यांना काय देवराम लांडेला काय करायचं इथं गावात, त्यांना येऊन करायचं करू द्या. मी सज्ज आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.